आज मी तुम्हाला होळीची कथा सांगतो. होळीचा संबंध हिरण्यकश्यप व होलिका यांच्या कथेशी जोडला जातो. हिरण्यकश्यप यांच्या बहिणीने होलिकाने भक्त प्रल्हाद याला अग्नीत बसवले, पण भगवंताच्या कृपेने भक्त प्रल्हादाला काहीच झाले नाही, पण होळी जळून खाक झाली. या कथेचे प्रतीक म्हणून होळी दहन केली जाते. हा सण चांगल्यावर वाईटाचा विजय व सत्कर्म भक्तीचे महत्त्व दर्शवतो. होळीच्या सणाने वसंत ऋतूचे आगमन होते व शेतकऱ्यांची ही आनंदाची वेळ असते. संध्याकाळी ही होळी दहन केली जाते व तिची पूजा केली जाते. आमच्या कोकणामध्ये होळीला शिमगा म्हणतात. कोकणामध्ये हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा होतो. हा सण मोठ्या आनंदात साजरा करतात. हा फक्त रंगांची होळी नसते. कोकणामधले लोक हा सण पारंपरिक नृत्य, जत्रा, गावच्या संस्कृतीशी हा सण जोडला असतो. शिमग्याचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण गाव एकत्र येऊन होळी पेटवतात. गावातील प्रमुख ज्येष्ठ लोक होळीची पूजा करतात. होळीभोवती फेर करतात. नाच गाणी केली जाते. काही गावांमध्ये होळीच्या दिवशी ग्रामदेवतांची पालखी मिरवली जाते. पारंपरिक नृत्य करतात. काही ठिकाणी शिमगोत्सव म्हणून पारंपरिक नाट्यप्रयोग जसे की दशावतार सादर केले जाते. काही गावे खास राधाकृष्ण लीला किंवा पारंपरिक नाट्य आयोजित करतात. कोकणात होळीच्या दिवशी पुरणपोळी, घावणे, नारळी भात, शेवयांची खीर, उकडीचे मोदक असे पारंपरिक पदार्थ देखील बनवतात. हा सण संस्कृती, परंपरा, नृत्य, गाणी.
व सामाजिक एकता यांचे प्रतीक आहे. लोकभावनांचे, भक्तीचे व उत्सवाचे मिश्रण असलेला हा सण कोकणातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कोकणातील होळी म्हणजे केवळ सण नाही, तर गावकऱ्यांची एकता, संस्कृती व श्रद्धेचे प्रतीक आहे. नृत्य, गाणी, नाट्य व सोहळ्यांचे जल्लोष आहे. तुमच्याकडे कशी होळी करतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझी माहिती कशी वाटली हे पण सांगा. धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्याकडे धुलिवंदन पण खेळतात. चला, बाय.